या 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 रिंग मास्टर कडे या. झालं तीन चान्स, झालं तीन चान्स.
तर मित्रांनो, आज दिनांक 8 मार्च 2019, आज महिला दिनानिमित्त मुलांचा आठवडी बाजार भरलेला आहे. तर आपण पाहू शकता या चिमुकल्या विद्यार्थ्यांनी माळवे विकायला आणलेला आहे. तर अतिशय चांगल्या प्रकारे बाजार भरलेला आहे विद्यार्थ्यांनी. आपण पाहू शकतास हे शेवग्याची शेंग, कोथिंबीर आणि आळूच्या पानं, लिंबू हे सगळे वेगवेगळे माळवे विकायला आणलेलं आहे विद्यार्थ्यांनी. तर विद्यार्थ्यांना याच्यातून काही माहिती पण मिळते, कशी खरेदी करायची, कशी विक्री करायची, कसं त्यांचा एक ॲन्युअल बजेट मांडल्यासारखं त्यांच्यासमोर एक प्रश्न पडल्यासारखा असतो, पण तो कसा सांभाळायचा मोठं झाल्यानंतर ते याच्यातूनच शिकतात विद्यार्थी बारक्यापणापासूनच. तर अतिशय चांगला हा उपक्रम अभिनव प्रशालेने भरवलेला आहे. तर आपण दुसरीकडे जाऊयात आणि काही विद्यार्थ्यांच्या मुलाखती घेऊयात, काय काय आणलं विद्यार्थ्यांनी आणि काय काय टेस्ट आणि काय काय वेगळे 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 पदार्थ आणलेत विद्यार्थ्यांनी ते पाहूयात. तर चला माझ्याबरोबर आणले ते पाहूयात. तर तुम्ही काय काय विकायला आणले सांगणार आहे? काय काय विकायला आणले तू?
खारमुरे, शेंगा.
खारीमुरी आणि शेंगा. खारीमुरी किती रुपयाला?
5 रुपयाला.
5 रुपयाला. आणि शेवग्याच्या शेंगा 5 रुपयाला. अतिशय चांगली गोष्ट आहे. या चिमुकल्या विद्यार्थ्यांना पण कळतंय की व्यवहार कसा करायचा, या बालवयातच कळतंय. तर ते नक्कीच मोठे मोठे होऊन त्यांचं व्यावहारिक बजेट अख्ख्या कुटुंबाचं पण सांभाळू शकतील, हे त्यांना त्यांच्यातून ज्ञान मिळत आहे. तर आपण पुढे जाऊयात. तर इथे काही पालक पण खरेदी करत आहात त्यांच्या विद्यार्थ्यांची आणि ते अतिशय चांगला प्रोत्साहन भेटते विद्यार्थ्यांना. त्यांचे पालक पण खरेदी करण्यासाठी आलेले आहेत. तर आपण पाहू शकताच काही ते पालक खरेदी करतायत. तर नवीन नवीन विद्यार्थ्यांनी उपक्रम राबवलेला आहे. या उपक्रमामध्ये हरभरा पण आणलेला आहे विद्यार्थ्यांनी, काही आंबे पण आणलेले आहेत. तर तुम्ही काय काय विकायला आणले सांगताल का मला?
हरभरा, कैरी
आणि पालकाची भाजी, पालकाची भाजी यांनी आणली का? अतिशय चांगली गोष्ट आहे. चला तर आपण पाहूयात पुढे. इथे काय काय विद्यार्थ्यांनी कोथिंबीर आणलेले, वांग आणलेलं आहे.
तर छानपैकी विद्यार्थिनी पण याच्यामध्ये सहभागी आहेत चिमुकल्या. तर अतिशय चांगली गोष्ट आहे. येथे काही पालक पण खरेदी करत आहेत, आपल्या शाळेचे अध्यक्ष पण खरेदी करत आहेत मुलांना प्रोत्साहन देण्यासाठी. तर ते चांगली गोष्ट आहे आणि मुलांना जर प्रोत्साहन भेटलं तर ते नक्कीच काहीतरी करू शकतात भविष्यामध्ये. आणि त्यांना जे आवड निर्माण झाली तरच विद्यार्थी काहीतरी करू शकतात. जर आवड निर्माण नाही झाली तर विद्यार्थी काही करू शकत नाही आयुष्यामध्ये. तर हीच आपल्या याच्यातून संदेश भेटतोय. तर आपण पुढे जाऊयात, काय काय मुलांनी काय काय आणले ते पाहूयात. मुले अतिशय चांगला व्यवहार करत आहेत पालकांसोबत. तर आपण या विद्यार्थिनीला काही विचारूयात, तिने काय काय आणलंय विकायला ते पाहूयात आपण. तर तुझं नाव काय?
स्नेहल सुहास बदे.
स्नेहलने काय काय विकायला आणले ते सांगते आपल्याला. तू काय काय विकायला आणले?
हरभरा, मेथी, कोथिंबीर, चिंचा.
आणि कवट. आणि हरभरा किती रुपयाला आहे पेंडी देते तू?
2ला 1.
2 रुपयाला एक पेंडी. आणि मेथीची
ती बी तेवढीच.
2 रुपयालाच ती पण ना. आणि कोथिंबीरची
ती बी तेवढ्यालाच आहे.
आणि शेवग्याच्या शेंगाची केवढ्याला आहे?
ती बी तेवढ्यालाच आहे.
2 रुपयालाच. म्हणजे सर्व तू 2 रुपयालाच विकते. आणि ही वेगळं वेगळं का केलंय?
शी एक एवढ्याची, शी एक ही आणि एवढे घाटे.
म्हणजे ही बारकी बुटकं 5ला,
नाही, 1 रुपयाला 4 बुटके.
म्हणजे बारकी बुटकं 1 रुपयाला 4 आणि मोठी
1 रुपयाला एक असा घाटा.
म्हणजे 1 रुपयाला एक आकडा. आणि कवट 1 रुपयाला 1. तर अतिशय चांगली गोष्ट आहे, ती अतिशय चांगल्या प्रकारे व्यवहार करत आहे पालकांसोबत व ग्राहकांसोबत. तर अतिशय चांगली गोष्ट आहे. तर तुला ही भाजी विकण्यासाठी माझ्याकडून बेस्ट ऑफ लक. तर आपण इथे काही चिमुकले विद्यार्थी बसलेले आहेत, तर त्यांच्याकडे येऊयात. तर यांनी यांच्या स्टॉलचं नाव टाकलेलं आहे शिवम दुर्वा चिक्कू स्टॉल. तर अतिशय चांगलं नाव टाकून आणलेलं आहे या चिमुकल्या विद्यार्थ्यांनी, त्यांचा स्टॉल बसवलेला आहे. तर त्यांना आपण काही प्रश्न विचारूयात. तर तुझं नाव काय
शिवम उदयसिंह पाटील.
आणि तुझं?
दुर्वा पाटील.
शिवम आणि दुर्वा या दोघांनी चिक्कूचा आणि खारीमुरीचा व्यवसाय टाकलेला आहे. तर मला सांग, ही चिक्कू किती रुपयाला देतोस तू?
हा,
चिक्कू एक किती रुपयाला?
4 रुपयाला.
4 रुपयाला एक चिक्कू. आणि खारीमुरीचं हे पॅकेट
5 रुपयाला.
5 रुपयाला. तर अतिशय चांगली गोष्ट आहे, मुलांना पण कळतंय व्यवहार कसा करायचा आणि ते भविष्यात चांगल्या प्रकारे व्यवहार करतील असे मी अपेक्षा करतो. आणि आपण पुढे जाऊ, भरपूर विद्यार्थी आहेत, तर आपण मला फॉलो करत राहा आणि आपण पुढे जाऊयात. इकडे काही पेरू आणलेले आहेत काही काही विद्यार्थ्यांनी आणि कवट आणलेलं आहे आणि काही पालक व्यवहार करतायत, तर आपण पुढे जाऊयात.
आणि आपण पाहू शकताच मुले अतिशय चांगल्या प्रकारे व्यवहार करत आहेत आणि त्यांना खूप आनंद वाटतोय व्यवहार करताना आणि त्यांना खूप सुदबुद आहे. आणि आपण पाहू शकता इथे भेळचा स्टॉल लागलेला आहे. तर आपण कशा प्रकारे भेळ बनवतात ते आपण बघणार आहोत, ते काय करतात. तर मित्रांनो, तुम्ही काय करत आहात?
आम्ही भेळ करत आहोत.
भेळ बनवता येते ना तुम्हाला?
हा.
तुझं नाव काय?
ऋग्वेद.
आणि तुझं?
पुष्कराज.
तुम्ही दोघांनी मिळून भेळचा स्टॉल टाकलेला आहे. तर अतिशय चांगली गोष्ट आहे. काय काय वापरता भेळमध्ये? भेळमध्ये काय काय वापरता?
चिंचेचं पाणी, टोमॅटो, कांदा,
कोथिंबीर, टोमॅटो, कांदा आणि ते मिक्स करतात भेळ आणि चिंचेचं पाणी आणि वेगवेगळे पदार्थ टाकत आहेत भेळमध्ये. अतिशय चांगली गोष्ट आहे. मुले भेळ बनवायला सुद्धा शिकत आहेत ह्याच्यातून. म्हणजे उपक्रम नुसता राबवला ना जात, त्यात बनवला पण जातो. जे जे पदार्थ विकतायत ते फक्त आपण शेतामध्ये लावतो, हे विद्यार्थी ते बनवून विकतायत. म्हणजे भविष्यामध्ये त्यांना बनवण्याची पण सुदबुद राहिली पाहिजे, म्हणजे बनवता पण आलं पाहिजे. म्हणजे आपला कच्चा मालापासून पक्का माल कसा बनवायचा आणि बाजारात कसा विकायचा हे पण त्यांना याच्यामधून समजतंय. तर त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे भेळचा स्टॉल लावलेला आहे. तर आपण पुढे जाऊयात. इथे द्राक्षेचा स्टॉल लागलेला आहे. तर कशा प्रकारे द्राक्ष विकत आहेत हा विद्यार्थी बघूयात. तर द्राक्ष विकण्याचं म्हणजे एक चिकाटीचं काम आहे. तर कशा प्रकारे हा विद्यार्थी द्राक्ष विकतोय आणि कसा त्याचा अनुभव आहे ते जाणून घेऊयात आपण. तर काही पालक द्राक्ष घेत आहेत त्याच्याकडून. तर आपण पाहू शकताच तो द्राक्षे खूप अतिशय चांगल्या प्रकारे विकत आहे आणि त्याने चिप्स पण येथे मागवलेले आहेत आणि दोडके आणि कोथिंबीर. आणि इथे आपण पाहू शकताच तो अतिशय मोलभाव चांगल्या प्रकारे करत आहेत. पालकांसोबत मोलभाव अतिशय चांगल्या प्रकारे. आणि तिकडे आपल्या आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे विद्यार्थ्यांसोबत अतिशय चांगल्या प्रकारे व्यवहार करत आहेत आणि विद्यार्थी पण आनंदाने व्यवहार करत आहेत. तर आपण पाहू शकता इथे काही विद्यार्थ्यांनी चिक्कू आणलेले आहेत, ते काही पालक त्यांच्याशी व्यवहार करत आहेत, फुटाणे आणलेले आहेत, इथे गोड पदार्थ आणलेले आहेत, एका मुलीनं चिंच आणलेले आहेत, खारमुरे आणलेले आहे, हरभरा आणलेला आहे, कांदे आणलेले, त्याची पात आणलेली, मूग डाळी आणलेली, चिक्की आणली, कांदा आणलाय, चिक्कू आणलाय, आपली शेवग्याची शेंगा, कढीपत्ता, आळूची पाने, कांदा, हरभरा असे वेगवेगळे पदार्थ आणलेले आहेत मुलींनी. आणि इथे पहा, इथे कपड्याचे दुकान लागलेले आहे आणि ते मुलींसाठी वेगळे कपडे आणि मुलांसाठी वेगळे कपडे, मुलांसाठी पाकिटे, कुठे मांस, मुलींसाठी टॉप, लेगीज असे वेगवेगळे ह्यांनी वेगळंच दुकान टाकलेलं आहे. आणि ते या दुकानाचं नाव आहे सानवी क्लॉथ सेंटर आणि याने टाकलेलं आहे साई कलेक्शन. तर आपण विचारूयात कसं ते कपडे विकतायत ते. तर तुझं नाव काय?
सानवी.
सानवी नाव आहे. तर कशा प्रकारे तू कपडे विकतेस?
म्हणजे किती रुपयाला विकतेस एक? 300 रुपयाला एक विकतेस. आणि हे?
200 रुपये. 200 रुपये.
200 रुपयाला. आणि हे काय?
लेगिन्स.
लॅगीज आहेत, मुलींचे कपडे आहेत ना हे सगळे? तर अतिशय चांगल्या प्रकारे विकते ना तू?
हो.
काय प्रॉफिट तुला भेटतो याच्यातून? म्हणजे तू कपडे कुठून घेऊन आलीस ते?
दुकानातून घेऊन आले.
आणि दुकानातून म्हणजे गुजरातवरून तिकडून आणलेत का?
हो.
म्हणजे मम्मीने आणून दिलेत?
हो.
अतिशय चांगली गोष्ट आहे. पालक पण विद्यार्थ्यांना प्रोत्साहन करतायत, तिथं अतिशय चांगली गोष्ट आहे. पालकांनी जर प्रोत्साहन नाही केलं तर विद्यार्थी आयुष्यामध्ये घडू शकत नाही आणि शिक्षक पण करतच आहात. आपण पाहिलेच इतक्याच वेळेस. तर आपण पुढे जाऊयात. याने मुलांच्या कपड्याचं दुकान टाकलेलं आहे. तर काय काय विकायला आणलेस तू?
सॉक्स, टोप्या, अजून रुमाल, मास्क आणि पाकिट.
पॉकेट. अतिशय चांगली गोष्ट आहे. म्हणजे विद्यार्थ्यांच्या उपयोगाचंच यांनी साहित्य विकायला आणलेलं आहे. मास्क, रुमाल, हँकरचीप आणि पॉकेट, सॉक्स आणि कॅप्स. किती रुपयाला विकतोस कॅप्स? 30 रुपयाला एक. अतिशय चांगली गोष्ट आहे. विद्यार्थी अतिशय नाना प्रकारचे उपक्रम राबवत आहेत तिथे. तर आपण पुढे जाऊया. तिथे काही विद्यार्थ्यांनी उपक्रम केला आहे.